वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा. मूकं करोति वाचाल पंगुं लंघयते गिरिं यत्कृपातमहं वंदे परमानंदमाधवम. कथाकार वर्गाच्या आजच्या समारोपाच्या दिवशी प्रात्यक्षिकं जी आहेत त्याच्यामध्ये मी आज एक छोटीशी हनुमानाची कथा सांगणार आहे. पण या सगळ्या कथांचं जेव्हा मी अभ्यास करत होतो गेले काही दिवस, जो काही वेळ मिळाला त्याच्यातून, तर कथांचा फक्त आढावा घेणार आहे आणि शेवटी एक हनुमानाची कथा सलग अशी सांगणार आहे. तर आपण जेव्हा ऑफिसमध्ये कुठलं एखादं असं प्रेझेंटेशन देत असतो तेव्हा आपण सुरुवातीला काय सांगतो, पूर्ण असा आढावा देतो की by the end of this session you will get 1 2 3 4. तर माझं पण तसंच आहे, मी तुम्हाला फक्त एक पूर्ण आउटलाईन देऊन देतो की मी काय प्रेझेंट करणार आहे, म्हणजे तुमच्याकडे एक अपेक्षा राहील की हा काय काय बोलणार आहे याच्यापुढे. तर मी सुरुवातीला मनोजवम मारुत तुल्यवेगम याचा शब्दशः अर्थ सांगणार आहे, त्याच्यामध्ये त्याच्यातून ज्या काही गोष्टी बाहेर पडतील त्या सांगणार. त्यानंतर दोन ज्या हनुमानानी त्याच्या चरित्रामध्ये दोन ज्या मोठ्या झेपा घेतल्या, म्हणजे एक म्हणजे लंकेकडे जाणं सीता शोधाच्या वेळेला, आणि दुसरं म्हणजे द्रोणागिरी पर्वता हिमालयात जी झेप घेतली ती, त्याच्यातून आपण काय अर्थ घेऊ शकतो किंवा त्याच्यातून आपण काय थोडक्यात सीख घेऊ शकतो, त्या दोन गोष्टी. आणि शेवटी हनुमानाला मिळालेली दोन पदं, रामायण म्हणजे रावण युद्ध संपल्यानंतर जेव्हा सगळे लोक अयोध्येत परत जातात आणि तिथे जेव्हा हनुमानाला विचारण्यात येतं की तुला कोणती पदं हवी आहेत, तर ती एक छोटीशी गोष्ट. तर अशी ही आउटलाईन आहे. तर by the end of the session you will get all this. ठीक आहे. तर आता मनोजवम मारुत तुल्य वेगम म्हणजे थोडक्यात हा जो श्लोक आहे, जेव्हा आपण एखाद्या नोकरीसाठी जातो किंवा कुठे जातो तर आपला एक CV असतो बघा, त्याच्यावर लिहिलेलं असतं की मी अमकं केलं आहे, मी तमकं केलं आहे, मी याव केलं आहे, मी ढ्याव केलं आहे, मी इथून PhD केली आहे. तर मनोजवम मारुत तुल्य वेगम हा श्लोक मला तरी असं वाटतं की हा हनुमानाचा एक CV आहे असं म्हणायला हरकत नाही. आणि एवढं सगळं असून सुद्धा शेवटी त्यांना गर्व अशाचा नाही आहे की माझ्याकडे एवढ्या सगळ्या भक्ती आहेत, बुद्धी आहे, बल आहे, पण शेवटी ते हेच म्हणतात की मी रामदूत आहे. तर मनोजवम म्हणजे मनाच्या वेगाने त्यांना जो वर मिळाला की ते मनाच्या वेगाने कुठेही प्रवास करू शकतात. मनोजवम मारुत तुल्य वेगम, मारुत म्हणजे परत वायू, वायूच्या वेगाने त्याच्या असीम गतीने ते कुठेही प्रवास करू शकतात पटकन. मनोजवम मारुत तुल्य वेगम जितेंद्रियम, असा जो तो ज्यांनी सगळ्या इंद्रियांवर विजय मिळवलेला आहे. आता इंद्रिय तसं म्हणायला गेलं तर आपण कर्मेंद्रिय आणि ज्ञानेंद्रिय म्हणतो, म्हणजे 4 आणि 4 8. पण माझ्या वाचनात आलं, कृपा करा समजा माझं काही चुकलं तर मला सांभाळून घ्याल, पण माझ्या वाचनात असं आलं की 9 असतात, एक 4 ज्ञानेंद्रिय, 5 ज्ञानेंद्रिय, सॉरी 11, 5 ज्ञानेंद्रिय, 5 कर्मेंद्रिय आणि 1 मन. तर ज्या महापुरुषांनी, ज्या देवानी या सगळ्या इंद्रियांवर विजय मिळवला आहे असा कोण? तो हनुमान. मनोजवम मारुततुल्य वेगम जितेंद्रियम बुद्धिमत्ताम वरिष्ठम, ज्याची बुद्धी फार तल्लख आहे, जो अतिशय कुशाग्र बुद्धीचा आहे, ज्यांनी वेळोवेळी आपल्या कुशाग्र बुद्धीचं नेहमी प्रात्यक्षिक दिलेलं आहे, असा जो तो म्हणजे बुद्धिमत्ताम वरिष्ठम. वातात्मजम, वात म्हणजे वायू आणि आत्मज म्हणजे पुत्र. वातात्मजम वानरयूत मुख्यम. आता वानरयूथ मुख्यम म्हणजे वानरयूथाचा लीडर, वानरयूथाचा नेता. तर हनुमाना म्हणजे अख्ख्या रामायणामध्ये जर माझी जेवढी काही वाचन आहे किंवा जेवढी माझी कुवत आहे, मला श्रीरामानंतर जर कुठलं पात्र आवडत असेल ते म्हणजे हनुमान. कारण आपण आधीच्याही गोष्टीमध्ये ऐकलं की त्या एकाच पायसातून रामाचाही जन्म झाला आणि हनुमानाचाही जन्म झाला. तर हनुमानाकडे सुद्धा इतक्या असीम सुपर नॅचरल पॉवर्स होत्या की त्याच्यामध्ये बुद्धी, आपण कसं आहे हनुमानाला फक्त शक्तीची किंवा बलाची देवता म्हणून त्यांना आपण व्यायामशाळेमध्ये बंदिस्त करून ठेवलं, पण ती बुद्धीची देखील देवता आहे. म्हणजे जेव्हा थोडक्यात सांगायचं म्हणजे जेव्हा सीता शोधासाठी जेव्हा हनुमानांनी झेप घेतली लंकेवरून, तेव्हा वाटेमध्ये त्यांचं ध्यान दुसरीकडे वळवण्याकरता मैनाक पर्वत आलेला होता. आता जर तुम्ही याचा थोडासा प्रतिकात्मक जर म्हणजे तो ॲक्च्युअल हे नका घेऊ की एवढा वानराने एवढी मोठी झेप कशी घेतली वगैरे, पण त्याचं जर तुम्ही एक काय म्हणतात त्याला सार किंवा समरी जर बघितली किंवा त्यातून काय शिकवण घ्यायची हे जर बघितली, तर हनुमान हे ज्ञानाचं प्रतीक आहे आणि सीता ही शांतीचं प्रतीक आहे. जेव्हा ज्ञान शांतीच्या शोधात जातं तेव्हा रस्त्यामध्ये काय काय लागतं, तर रस्त्यामध्ये लागतात मैनाक नावाचे पर्वत. म्हणजे तुम्हाला ते दिशाभूल करू शकतात. मैनाक म्हणजे थोडक्यात it's the symbol of wealth किंवा it's the symbol of greed. तर माझं असं म्हणणं नाही आहे की तुम्ही मोठी गाडी वापरू नका किंवा मोठ्या घरात राहू नका, पण त्याच्यात अडकून पडू नका, हा त्याच्यामधला संदेश होता. मैनाक पर्वत जेव्हा समोर आला तेव्हा हनुमानांनी फक्त त्याला नमस्कार केला आणि ते पुढे मार्गस्थ झाले. त्यानंतर पुढे कोण आलं, तर पुढे आली त्यानंतर मैनाक पर्वतानंतर सुरसा, सॉरी, तर सुरसा म्हणजे म्हणतात ना असं की इच्छा म्हणू शकतो आपण त्याला. सुरसाचा खरा अर्थ वेगळा आहे, म्हणजे मधुर रस, पण त्याचा जर आपण मतितार्थ हा घेतला, सुरसा म्हणजे तुम्हाला तुमच्या इच्छा, तुमच्या इच्छांवर तुम्हाला विजय मिळवता आला पाहिजे. सुरसेला त्यांनी अतिशय बुद्धिचातुर्याने तिला परास्त केला आणि मग ते पुढे गेले. तर थोडक्यात मी जे आधी म्हणालो की या दोन झेप ज्या होत्या हनुमानाच्या, तर या पहिली जी झेप होती म्हणजे दक्षिणेकडे, त्यातून या दोन गोष्टी आपण शिकू शकतो की जेव्हा आपलं एखादं ध्येय असतं, म्हणजे मोठं जे ध्येय आहे की आपल्याला अल्टिमेटली सगळ्यांना शांती हवी आहे, सगळ्यांना आनंद हवा आहे, त्या शांती आणि त्या आनंदाच्या मार्गात जर तुम्हाला मैनाक आणि सुरसा नावाच्या काही व्यक्ती किंवा काही रूपकात्मक गोष्टी भेटल्या तर त्याच्याकडे कसं दुर्लक्ष करावं हे आपण त्यातून समजून घेऊ शकतो. आणि आता दुसरी गोष्ट म्हणजे जेव्हा हनुमानांनी झेप घेतली हिमालयामध्ये द्रोणागिरी पर्वतावर संजीवनी बुटी आणण्यासाठी, त्यावेळी कालनेमी नावाची एक राक्षसी होती, तिचा त्यांनी कसा बुद्धिचातुर्याने त्यांनी तिचा कसा वध केला आणि एवढं असूनही ते तिथून कसे काय परत आले. बरं, याच्यामध्ये अजून एक छोटीशी गोष्ट सांगतो जी मी खरं आत्ता सांगणार होतो पण ओघाओघात आता आली आहे. तर असं मी वाचलं होतं की लहानपणी आपल्याला सगळ्यांना माहिती आहे की त्यांनी लहानपणी सूर्याला गिळंकृत केलं होतं. आणि असं म्हणतात की जेव्हा द्रोणागिरी पर्वताहून त्यांना ते संजीवनी बुटी आणायची होती तेव्हा त्यांना वेळेचं एक बंधन होतं. त्या ऋषीमुनी जे कोणी होते ज्यांनी सांगितलं होतं की तुम्ही ते घेऊन या संजीवनी बुटी, तेव्हा त्यांनी सांगितलं होतं की सूर्य निघण्याच्या आधी जर आपण ही लक्ष्मणाला दिली तरच लक्ष्मण मूर्छित अवस्थेतून बाहेर येईल. ठीक आहे. तर वाटेमध्ये जेव्हा दक्षिणेतून म्हणजे लंकेवरून जेव्हा ते द्रोणागिरी पर्वताकडे जात असतात, ते वाटेत सूर्यदेवाला सुद्धा सांगतात की, म्हणजे याच्यात परत त्यांच्या धाडसाचं कौतुक आहे, ते सूर्यदेवाला हे सांगतात की बघ लहानपणीचा जो माझा पराक्रम होता तो तू विसरू नकोस, मी तुला गिळंकृत केलं होतं, मी परत येईपर्यंत सूर्याची किरणे पृथ्वीवर पडू देऊ नकोस, मी आल्यानंतर सूर्योदय होऊ दे. तर थोडक्यात अशा काही गोष्टी माझ्या वाचनात आल्या, म्हटलं त्या जराशा सांगाव्यात. तर मनोजवम मारुततुल्य वेगम जितेंद्रियम बुद्धिमताम वरिष्ठम वातात्मजम वानुरयुत मुख्यम श्रीरामदूतम शरणम प्रपद्ये. म्हणजे सगळं झालं, मी एवढा याव ट्याव ट्याव सगळं आहे, पण मी शेवटी कोण आहे? श्रीरामदूत आहे. मी डाऊन टू अर्थ आहे. माझं काही झालं तरी माझं सर्वस्व सगळं श्रीरामाला अर्पण आहे, जे सर्व आशा श्रीराम अर्पण. ठीक आहे. आता हे सगळं झालं, मला या 2-3 गोष्टी सांगायच्या होत्या. आता मी येतो माझ्या मुख्य गोष्टीकडे, जी आहे श्रीरामाची दोन पदं. ठीक आहे. तर होतं असं की रावण वध होतो आणि सगळे म्हणजे श्रीराम, सीता, लक्ष्मण, हनुमान, सुग्रीव, नंतर बिभीषण हे सगळे अयोध्येत जातात. रामाचा राज्याभिषेक होतो, राम राजा होतात अयोध्येचे आणि सगळं काही मंगल चालू असतं सगळं. बरं, आता मी थोडासा विषयांतर करतो. जेव्हा आपल्याकडे कोणी एक पाहुणा येतो घरी, तेव्हा आपण कसं त्याचं पहिले आदरातिथ्य 2-3 दिवस छान करतो. ठीक आहे. पहिले आंब्याचा रस सगळं सगळं ठीक आहे, मग दुसऱ्या दिवशी अजून काहीतरी पुरणपोळी वगैरे ठीक आहे. पण मग जेव्हा तो जो आपल्याकडे अतिथी आलेला आहे तो जर जायचंच बघत नाही तर मग नॉर्मल वरण भात भाजी पोळी, मग शेवटच्या दिवशी खिचडी. म्हणजे खिचडी is the ultimate symbol की बाबा आता झालाय. तर होतं असं की सगळं राज्याभिषेक होतो, सगळं होतं आणि बिभीषण लंकेचा राजा म्हणून घोषित होतात, ते जातात परत. त्यानंतर सुग्रीव दंडकारण्य म्हणजे आपलं किष्किंधा वनातले ते राजा घोषित होतात, ते जातात. सगळे आपापल्या घरी निघून जातात. इनफॅक्ट जे खेवट आहे म्हणजे जो नावाडी आहे त्याला सुद्धा बोलवलेलं असतं राज्याभिषेकासाठी. म्हणजे ही खरं रामाची हेच म्हणायला लागेल त्यांच्या नेतृत्वगुणाची एक झलक. ते सुद्धा परत आपल्या कामी जातात, पण काही केल्या हनुमान जात नाही, हनुमान शेवटपर्यंत जातच नाही. तर मग आता रामाच्या मनात येतं की यार इतके दिवस झाले हनुमान परत जात नाही, आता आपण त्याला सांगावं आणि सांगावं की बाबा रे आता तू पण तुझ्या राज्यात जा, तुझं राज्य तू सांभाळ आणि तुला जी काही पदं हवी आहे ती आमच्याकडून मागून घे आणि परत जा. पण त्यांच्यात ते धाडस नसतं, कारण शेवटी ते रामदूत, ते रामाला त्यांनी अर्पण केलेलं आहे. तर ते म्हणतात की आपण हे कसं तरी करून हनुमानापर्यंत पोहोचवावं, म्हणून ते संध्याकाळचं रात्रीचं जेवण वगैरे होतं आणि सीतेला बोलवतात जवळ आणि म्हणतात की सीता, आपण सगळे आता आपल्या राज्यात परत गेले, आपापला कार्यभार सांभाळतायत, तर आता आपण हनुमानाला देखील सांगावं की तुम्ही जा. तर राम आता ॲक्च्युली आहेत विष्णूंचे अवतार, पण विष्णूंचे अवतार जरी असले, देव जरी असले, तरी त्यांनी सुद्धा मानवजन्मच घेतलेला आहे. म्हणजे त्यांना सुद्धा सांसारिक ज्या खटपटी आहेत, कुरबुरी आहेत, त्याच्यापासून त्यांची पण सुटका नाही. तर हे फक्त सीताच सांगू शकते. सीतेनी रामाला हे सांगितलं की बघा, मी तर काय असं म्हणणार नाही, कारण हनुमान मला माझ्या मुलासारखे आहेत आणि हनुमान आमच्या कुळामध्ये ही पद्धत नाही की काहीही कारण नसताना मुलांना घराबाहेर पाठवायचं, आणि एवढं म्हणून ती चूप बसून. तर राम ही सगळी गोष्ट सहन करतात आणि झोपतात. दुसऱ्या दिवशी सकाळी ते लक्ष्मणाला म्हणतात की लक्ष्मणा, तू तरी जाऊन सांग हनुमंताला की तू आता परत जा म्हणून. लक्ष्मण म्हणतात की तुम्हाला आठवत असेल, तुम्ही कदाचित विसरला असाल, पण जेव्हा माझी मूर्छित अवस्था होती त्यांनी मला जीवनदान दिलं, मी त्यांना हे काही सांगू शकत नाही. भरताकडे ते जातात, भरताला म्हणतात की तू तरी सांग अरे त्यांना. भरत म्हणतो की मी सांगू शकत नाही, कारण तुमच्यामुळे त्यांच्या म्हणजे हनुमंतामुळे श्रीराम सीता हे सुखरूप परत आलेले आहेत, त्यामुळे माझ्याकडून हे कार्य होणार नाही. अखेरीस ते शत्रुघ्नाकडे जातात. शत्रुघ्न म्हणतात की रामराया म्हणतात की शत्रुघ्न तू तरी सांग. तर रामराया म्हणतात की शत्रुघ्न म्हणतात की रामराया, अख्ख्या रामायणामध्ये मला एकही डायलॉग नाही आहे आणि जो एक डायलॉग येणार होता तो सुद्धा तुम्ही मला असा देताय, मला माफ करा. तर ते सुद्धा ऐकत नाही. आणि मग शेवटी काय होतं, मी 2च मिनिटं घेतो, बस संपायला झालाय. शेवटी असं होतं की राम म्हणतात की आता मीच सांगतो, तर तुम्हाला आता मी परत I will bring you back to the corporate this thing, ठीक आहे. तर आपल्याला जेव्हा जसं आता मला कधी पण जेव्हा केव्हा नोकरीवरून काढलं आहे किंवा what ever, काढलं नाही आहे बरं पण सांगतोय, जेव्हा केव्हा कोणाला काढायला सांगतात किंवा काढतात तेव्हा त्याची पहिले गुणं सांगतात त्याला की boss you did this, you did these things well, असं तसं, but You have to now leave the company. तसंच होतं, राज्यसभेमध्ये सगळे बसलेले असतात, हनुमान असतात आणि मग रामराया म्हणतात की हनुमंता, तू खरंच म्हणजे आम्हाला सीता शोधामध्ये आमची मदत केलीस, लक्ष्मणाला तू मूर्छित होता त्याला तू संजीवनी देऊन त्याला तू ज्ञानदान आपलं जीवनदान दिलंस आणि तू बरेचसे गोष्टी केल्या, माझी सुग्रीवाशी भेट घडवून दिली, सगळं काही केलंस. तर मला असं वाटतं की आता सगळेजण आपापल्या घरी परत गेले, तू पण जा आणि खरं तर सुग्रीवापेक्षा तू माझ्यावरती दुप्पट उपकार केले, तर तू आता परत जायला हरकत नाही, तुला एक जे कोणतं पद आहे ते माग. तर हनुमान एकदम चिडतात, ते म्हणतात की तुम्ही आत्ताच जे म्हणालात की सुग्रीवाचे जर सुग्रीवापेक्षा माझे जर तुमच्यावर दुप्पट उपकार आहेत तर मला एक नाही दोन पदं हवी आहेत. तर श्रीराम म्हणतात की अरे वा चांगला, ॲटलिस्ट त्यांनी ऐकलं तरी माझं, म्हणजे हा दोन पदं घेऊन आता मार्गस्थ होईल. तर ते म्हणतात की ठीक आहे, माझी चूक झाली, तुम्ही दोन पदं मागा. तर ते म्हणतात की ते दोन पदं म्हणजे ते रामाच्या पायाशी येऊन बसतात आणि ती दोन पदं म्हणजे रामाची पाय. तर अशी ही हनुमंताची गोष्ट मला सांगायची होती. तर मी शेवटच्या चार ओळी सांगून माझ्या वाणीला पूर्णविराम देतो. महारुद्र अवतार हा सूर्यवंशी, अनादिनाथ पूर्ण तारावयासी, असा चैत्र पौर्णिमेचा जन्म झाला, नमस्कार माझा तया मारुतीला.